चंद्रकांत दादा यांच्या 65व्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज 11 जून रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील वृक्ष संवर्धनाचा पहिला टप्पा म्हणून उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शेंडा पार्क येथील ग्राउंडवर वृक्षारोपण करण्यात आले. मागील 2 दिवसात या ठिकाणी जवळपास 125 झाडे लावण्यात आली आहेत. आज दादांच्या हस्ते करंज या वृक्षाचे रोपटे लावण्यात आले. वाढत्या तापमानामुळे वृक्ष लागवडीचं महत्त्व अधोरेखित झाले असून वृक्ष लागवडीसोबत वृक्ष संवर्धनाची भूमिका महत्त्वाची असल्याने यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहणार असल्याचे व वृक्ष संवर्धनासाठी कार्यरत असणाऱ्या उपक्रमांना सहकार्य करणार असल्याचे याप्रसंगी नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगितले. यावेळी महेश जाधव, विजय जाधव, राहुल चिकोडे, नाना कदम, राजसिंह शेळके, रुपाराणी निकम यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.